सन्माननीय श्री पी बी पाटील सर यांचा सत्कार या ठिकाणी आदरणीय श्री नरेंद्र कुमार गोडके सरांनी त्यांना गुलाबपुष्प देऊन करावा अशी मी त्यांना विनंती करते. आपले दुसरे सुनवक आहेत सन्माननीय श्री सी you Jadhav sir यांचा सत्कार या ठिकाणी आदरणीय श्री रवींद्र तुकाराम कोल्हे सरांनी त्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करते. सन्माननीय एल जे तडवी सर श्री महाजन सरांनी त्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचा सत्कार करावा. सत्कार या ठिकाणी आदरणीय श्री पी एन जावरे सरांनी त्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करते.
प्रशिक्षण वर्ग याला जवळपास आम्ही जिल्हा स्तरावरती बारा ते तेरा लोकांनी या ठिकाणी प्रशिक्षण घेतलेलं होतं आणि या सर्व प्रशिक्षणात प्रशिक्षण घेणाऱ्या निर्देशकांनी आम्हाला जे मिळालं ते सर्वांनी आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यातूनच तुमच्या तुम्हाला एक बुक सुद्धा आम्ही या ठिकाणी बुकलेट प्रोव्हाइड केलेलं आहे. याच्या माध्यमातून या प्रशिक्षणातून मिळालेली माहिती आणि माहिती या सर्वांचाच वापर आपण या ठिकाणी आपल्या नवीन शैक्षणिक धोरणातून राबवणाऱ्या ज्या संकल्पना आहेत यामध्ये आपण शिक्षणामध्ये किंवा शिकवताना कराल अशी या सर्वांकडून एक अपेक्षा या ठिकाणी बाळगतो आणि सर्वांनी जे काय आम्हाला मिळालं सर्वांकडून आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. काही राहिलेलं असेल तर निश्चितच पुढच्या प्रशिक्षणाच्या वेळेस जेव्हा प्रशिक्षण असेल त्यावेळेस पुन्हा आम्ही त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न पुन्हा करणारच आहोत. जास्त वेळ काही घेणार नाही आणि सर्वांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलं त्याबद्दल मानकर सरांना सुद्धा मी धन्यवाद या ठिकाणी देतोय.
आमच्या व्यवस्थेला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला, सगळ्यांनी आनंद घेतला. मी उद्घाटन सोहळ्यात म्हटलं होतं की प्रशिक्षणाचा आनंद घ्या. प्रशिक्षणाचा आनंद आला की नाही? हो. नक्की ना?
आता आपण जग हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सकडे वळते आहे. आपल्याला सगळ्याला ज्ञान आहे, आपण सगळं शिक्षकी पेशात आलो आहे आणि म्हणून नॉलेज can wisdom finger अशी इंग्रजीत म्हण आहे. ज्ञान किती असलं तरी ते कसं वापरायचं हे आपण मागच्या तीन दिवसात शिकलो आहे. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा आपल्याला त्याच्या अनुषंगाने आपली जडणघडण करण्यासाठी हा पहिला टप्पा होता. नवीन शैक्षणिक धोरणाचा प्रयोग हा पहिले सीबीएसई वर होणार आहे.
इतना तो देख लिया ना.
आणि
बघितलं मी जास्त वेळ घेणार नाही आहे, मनोगत वगैरे काही नाही आहे, पण नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार च्या तरतुदीमध्ये कलम पाच पॉईंट पंधरा आणि कलम पाच पॉईंट सोळामध्ये शिक्षणा शिक्षकांच्या व्यावसायिक अभियोग्यतेच्या मध्ये अधिक व्यापकता आणि समृद्ध आणण्यासाठीचं जे प्रशिक्षण आहे, प्रशिक्षण करणं शिक्षकांचं आवश्यक मानलेलं आहे. आणि दरवर्षी शैक्षणिक वर्षी पन्नास तासाचं प्रशिक्षण आपल्याला करायचं आहे.
शिक्षणामध्ये थोडासा रिकामा वेळ, फुरसतीचा वेळ मिळाला म्हणून एक कविता रचली. कवितेच्या माध्यमातून प्रशिक्षणासंबंधी काही गोष्टी मी तुला सांगत आहे. प्रशिक्षण, माझ्या कवितेचं शीर्षक आहे प्रशिक्षण. प्रशिक्षण प्रशिक
शांत राहा म्हणजे ऐकू येईल.
आपण शांत राहा.
माझ्या कवितेचं शीर्षक आहे प्रशिक्षण. ऐका तर मग माझी कविता प्रशिक्षण. प्रशिक्षण झाले सुरू, आता मी काय करू? प्रशिक्षण झाले सुरू, आता मी काय करू? हे करू का ते करू? आता प्रशिक्षण झाले सुरू, आता प्रशिक्षण झाले सुरू. शाळेला काही दिवस राम राम, लक्ष केंद्रित करूया प्रशिक्षणाचं काम. शाळेला काही दिवस राम राम, लक्ष केंद्रित करूया प्रशिक्षणाचं काम. प्रशिक्षण करणे हा सर्व शैक्षणिक समस्यांवर बाम. प्रशिक्षण करतोय आता, प्रशिक्षण करताय आता जाम, प्रशिक्षण करताय आता जाम. ह्या वर्षापासून येतोय अभ्यासक्रम नवा, म्हणून सर प्रशिक्षित हवा. या वर्षापासून येतोय अभ्यासक्रम नवा, म्हणून सर प्रशिक्षित हवा. आता प्रत्येकाने प्रशिक्षणाला जावा. समजलं का भावा? सम प्रशिक्षणात प्रशिक्षणात नवनवीन गोष्टीचे ज्ञान, त्यामुळे शिक्षक होतो सर.
से हाँ, सेल्समैन है.
देखो ना, बहुत अच्छी ट्रेनिंग हुई तीन दिवस से. अपने हर चीज़ के लिए अपने को यानी टेक्नोलॉजी के हिसाब से काम कैसे करा जाए, कैसा नियोजन है ट्वेंटी ट्वेंटी का, तो इस काम को अंजाम देने के लिए मैं हमारे प्रफुल्ल सर, प्रफुल्ल मानकर सर के लिए शेर कहना चाहता हूँ कि जब भी मिलते हो मुस्कुराते हो, जब भी मिलते हो मुस्कुराते हो, इतनी खुशियाँ कहाँ से लाते हो? रुके तो चांद चले, सर हमेशा मुस्कुराते रहते हैं, मुस्कुराना सर हमेशा, ऑफिस में भी जाओ तो सर मुस्कुराते हैं। रुके तो चांद चले हवाओं जैसा है, रुके तो चांद चले हवाओं जैसा है, ये एक शख्स धूप में देखे तो छाँव जैसा है. और इसी के साथ एक आरपीस के लिए, असल जो हमारे हीरोज हैं ट्रेनिंग के, वो ये आरपीस लोग हैं, इनके लिए एक शेर कि दरिया को ज़ोम था के धारे पे आ गया, दरिया को ज़ोम था के धारे पे आ गया, मैं बच बचा के किनारे पे आ गया. और ये आरपीस लोग हैं, हमें भी ट्रेनिंग का ऑर्डर आता है आरपीस का तो हम छुपते छुपाते हैं, लेकिन इन्होंने हिम्मत करके इस काम को अंजाम दिया. कैसे कि दरिया को ज़ोम था के धारे पे आ गया, मैं बच बचा के किनारे पे आ गया, और मुझको बुलाने वालों की उम्रें गुजर गई, मुझको बुलाने वालों की उम्रें गुजर गई, लेकिन मैं तेरे एक इशारे पे आ गया.